मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान वाटपानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की रब्बीचं कधी येणार, रब्बीचे 10,000 येणार आहेत, मग कधी येणार आहेत, मग ते जवळपास आम्हाला त्यासाठी काय करावे लागणार आहे. तर फायनली मित्रांनो, रब्बीच्या अनुदानासाठी तुम्हाला हेक्टरी 10,000 रुपये हे मराठवाड्यातील जवळपास 8 जिल्ह्यासाठी हे अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत जवळपास जे शेतकरी पात्र ठरतील किंवा ज्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र ठरतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटपाला सुरुवात होणार आहे. तर ते कधीपासून सुरुवात होणार आहे आणि या कोणकोणते जिल्हे यासाठी किंवा कोणकोणते तालुके यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतर, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर मराठवाड्यातील जे 8 जिल्हे आहेत त्यांच्यासाठी जवळपास 4,486 कोटी रुपयांचं अनुदान रब्बीसाठी वाटप करण्याचं ठरवण्यात आलेले आहे. 10,000 रुपये हेक्टरी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्या अंतर्गत मित्रांनो, जवळपास जे शेतकरी पात्र ठरतील 8 जिल्ह्यातील अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावर किंवा अशाच तालुक्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, बॅकग्राऊंड वाचला इग्नोर मारा, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होणार असल्याची माहिती समोर आली. म्हणजे मित्रांनो, जून ते सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं, शेती पिकांचं, आणि त्या अंतर्गत जवळपास 10,000 रुपये आता ती अगोदर सांगण्यात येतो अतिवृष्टी अनुदानासाठी वाटप किती होणार होते, जवळपास 18,000 18,500 रुपये वाटप होणार होते. तर वाटप किती रुपये झाले, 8,500 रुपये हेक्टरी वाटप झाले. त्यानंतर 10,000 रुपये रब्बीसाठी हेक्टरी वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु एक्झॅक्ट 10,000 रुपये वाटप होतील का हा देखील महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहिलेला आहे. तर विदर्भातील 10 जिल्ह्यांसाठी 1,764 कोटी रुपये वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठवाड्याचा प्रश्न उभा राहिला की बाबा मराठवाड्यातील जी शेतकऱ्यांचं काय, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना, विदर्भातील शेतकऱ्यांना तुम्ही दिलं बाबा एवढं अनुदान वाटपासाठी मंजुरी, मग मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कधीपर्यंत येऊन रक्कम वाटप होईल? तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनुदानासाठी GR काढण्यात आलेली आहेत, निर्गमित करण्यात आलेली आहेत आणि त्या अंतर्गत जवळपास 4,486 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्या अंतर्गत जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जे नुकसान झालं होतं या क्षेत्रासाठी जवळपास 608 कोटी 95 लाख रुपये रब्बी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास 6,88,000 शेतकरी हे पात्र ठरवण्यात आले होते यासाठी. त्यानंतर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय आनंदाची बातमी आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा 341 कोटी 28 लाख रुपये हे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या अंतर्गत जवळपास 2,97,000 शेतकऱ्यांना 3,41,000 हेक्टरसाठी हे अनुदान वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जवळपास 3 लाखाच्या जवळपास शेतकरी संख्या आहे आणि 3 लाखाच्या जवळपास जी शेतकरी संख्या आहे त्यांच्यासाठी जवळपास 341 कोटी 28 लाख रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर लागलीच वितरित होण्यास मंजुरी, त्याची तारीख देखील आपण समोर व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा रब्बी अनुदानाचं वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी करण्यासारखं काही नाही. त्याच्यामध्ये जवळपास 7,80,000 शेतकऱ्यांना 7,27,000 हेक्टरसाठी जे अनुदान मंजूर झालेले आहे, जवळपास 727 कोटी 93 लाख रुपये हे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजे 7,80,000 शेतकरी संख्या आहे आणि त्या अंतर्गत 727 कोटी 93 लाख रुपयांचा निधी हा फार मोठा निधी आहे. चांगल्या गोष्टी आहे मित्रांनो. 10,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत. शेतकरी संख्यासुद्धा चांगली मोठीच आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यासाठी सुद्धा हे अनुदान मंजूर आहे आणि बीड जिल्ह्यातून जे शेतकरी पात्र ठरले, जवळपास नुकसानग्रस्त शेतकरी म्हणजे 7,37,000 शेतकरी आहेत आणि 708 कोटी रुपयांचं जे रब्बीचं अनुदान आहे ते शेतकऱ्यांसाठी वाटप होणार आहे बीड जिल्ह्यातील. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा रब्बीचं अनुदान हे वाटप होणार आहे 10,000 रुपये हेक्टरी. तर जवळपास 6,21,000 शेतकऱ्यांना 461 कोटी 51 लाख रुपये रब्बी अनुदान हे वाटपासाठी सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जवळपास धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे अनुदान वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत जवळपास 5,06,000 शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे, 577 कोटी 54 लाख रुपये अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. लातूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हे अनुदान वाटप होणार आहे, ज्या अंतर्गत जवळपास 565 कोटी 58 लाख रुपयांचं अनुदान हे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, बॅकग्राऊंड वाचला इग्नोर करा, तर मंजूर करण्यात आलेले आहे. जवळपास 5,19,000 शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. परभणी जिल्ह्यातून तुम्ही जर असाल, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनुदान वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत जवळपास 4,39,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास 495 कोटी रुपयांचं अनुदान हे हेक्टरी 10,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि वाटपाला सुरुवात देखील नोव्हेंबरच्या एंडिंग म्हणजे 20 तारखेच्या नंतर वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु मित्रांनो, ही अपडेट जरी नोव्हेंबर महिन्यात वाटप होणार असल्याची आलेली असली तरीसुद्धा असा एक चान्स आहे की बाबा सध्या आचारसंहिता लागू होण्याचे चान्सेस आहेत आणि आचारसंहिता लागू होण्याच्या कारणास्तव हे अनुदान वाटपासाठी रखडले जाणार आहे की काय, असा देखील प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर हे आपल्याला सरकार माहीत आहे, काहीतरी निवडणुका वगैरे जवळ आल्या की कशाच तरी अनुदान वाटप करत असतं किंवा काहीतरी योजना काढतं, आपल्यालाही आता माहीत झालेली आहे या सरकारविषयी. तर मित्रांनो, आचारसंहिता लागू असलेली तरीसुद्धा हे अनुदान निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना एक समाधान वाटावं म्हणून किंवा शेतकऱ्यांच्या मनात या सरकारविषयी चांगली भावना निर्माण व्हावी यासाठी हे अनुदान आचारसंहितेत सुद्धा वाटप होण्याचे चान्सेस आहेत. काळजी करण्यासारखं काही नाही. सध्याच्या अपडेटनुसार 20 नोव्हेंबरपासून किंवा 20 नोव्हेंबरच्या नंतर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. ही होती छोटीशी माहिती रब्बी अनुदानाच्या वाटपासंदर्भात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचण्याला मदत होईल. धन्यवाद.